दादा, तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
आगरकर तुकाराम दत्तो, पाबळ.
व्यवसाय काय?
व्यवसाय शेती.
आता सध्या विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे, तर काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार होईल?
हां. वळसे पाटील होते.
वळसे पाटीलच का?
त्यांचं काम बरेचसे झालेले, ते पॉवर हाऊस झाले, ग्रामीण दवाखाना झाला आहे, रस्त्याची कामं झाली आहेत, बरीचशी कामं केली आहेत त्यांनी अशी.
आमदार म्हणून सुरेश भोर या नावाची चर्चा चालू आहे सध्या, त्यांचं त्याबद्दल काय वाटतं?
त्यांना आम्ही ओळखतच नाही तर कसं काय?
अहो, ते जिल्हाध्यक्ष आहेत शिवसेना ठाकरे गटाचे.
असतील, पण आम्ही अजून त्यांना ओळखलंच नाही तर कसं काय सांगायचं आम्हाला ही माणूस आहे म्हणून?
म्हणजे त्यांच्या
चेहरा पहिचानच नाही आम्हाला अजून तर कसं.
ॲडव्होकेट सुनील बांगर म्हणून एक मराठा मोर्चाचं काम केलेला मराठा समाजाचा माणूस आहे, त्याबद्दल काय सांगायचं?
त्यांचे आमच्या गावामध्ये काय अजून पहिचान नाही एवढी जास्त.
ओळखता का त्यांना?
नाही ओळखत.
मानसिंग भैया पाचुंदकर म्हणून एक नाव आहे.
हां, ते आहे रांजणगावचे, ते आता त्यांच्या गावात चालतील, आमच्या गावात नाही सांगता येत काय.
तुमच्या गावात त्यांचा परिचय किंवा काय
ते आहे, पण आता हे पहिल्यापासून जे आहे दळणवळण साहेबांचं त्याच्या ह्याच्यावरती.
जयश्रीराय पलांडे म्हणून एक नाव आहे चर्चेला.
त्यांचं नाही, आम्ही ते पहिल्यापासून BJP त्याच्यात जातात, त्याच्यामुळे आम्ही त्यांना नाही, आमचं राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रवादीचे.
मग राष्ट्रवादी म्हणलं तर मग शरद पवार गट येतो, मग देवदत्त निकम साहेबच का?
नाही नाही,
देवदत्त निकम साहेब का नाही?
वळसे पाटील.
देवदत्त निकम साहेब का नाही?
कामं आहेत जास्त. आता देवदत्त निकम आत्ता आले ट्रेनला, असं आहे ना.
उमेदवार कसा आहे देवदत्त निकम?
आता ते त्यांच्या तुमच्या तिकडे पातळीवर त्यांचे चांगले आहेत, आमच्या इकडे नाही एवढे, असं आहे ना.
वळसे पाटीलच का?
तर वळसे पाटलांचं आमचं पहिल्यापासून ऋणानुबंध आहेत, म्हणजे कामं केलेली आहेत तशी त्यांनी, तसे बाकीच्यांचे नाही एवढी कामं, बाकीच्यांना एवढं ओळखायचं हे नाही.
मला तुमचं नाव सांगा पहिल्यांदा, गाव सांगा आणि व्यवसाय सांगा.
बाळासाहेब बाबूजी गोरे, व्यवसाय हॉटेल,
गाव कोणतं आहे?
गाव पाबळच.
विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे आता सध्या, यामध्ये उमेदवार म्हणून देवदत्त निकम नावाची चर्चा चालू आहे, काय वाटतं त्याबद्दल?
आमच्याकडे तर पाबळमध्ये फक्त वळसे पाटील.
निकमाला ओळखतात तुम्ही?
निकमांना ओळखतो, पण सत्तेत माणूस पाहिजे म्हणून वळसे पाटीलच ठीक आहेत.
वळसे पाटीलच का?
वळसे पाटील फक्त. त्यांची भरपूर कामं झाल्यात. त्यांच्याकडनं आमच्याकडे महाविद्यालय झालं, त्याच्यानंतर मोठं हॉस्पिटल झालं, रस्त्याची कामं झाली, परत आता फिल्टरचं पाणी येणार आहे आणि कुठल्याही सुखसुविधा त्याच्यातून ते आम्हाला कधी वगळत नाहीत.
यावेळी तुमच्या चाळीस गावामधून जयश्रीराय पलांडे यांच्याही नावाची चर्चा चालू आहे.
चर्चा कुणाची असू द्या, पण वळसे पाटलांचे इकडे संबंध चांगले आहेत.
ताईंबद्दल काय म्हणणं आहे?
ताईंबद्दलही काय नाही, पण आत्ता तर तुर्तास आहे ना फक्त वळसे पाटीलच.
मानसिंग भैया पाचुंदकर म्हणून आहेत, तुमच्या चाळीस गावामधलेच आहेत, त्यांची नावाची चर्चा चालू आहे आमदारकीसाठी, काय वाटतं?
कुणाची नावं असू द्या, फक्त आमच्याकडे वळसे पाटीलच.
दादा, तुमचं नाव सांगा आणि तुमचा व्यवसाय आणि गाव सांगा.
माझं नाव प्रतीक जनार्दन वागडे. माझा व्यवसाय भेळ, पाणीपुरी, शेवपुरीचा व्यवसाय स्टँडच्या इथं.
आता सध्या विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे, काय वाटतं तुम्हाला?
विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे, त्याच्यामध्ये आता वळसे पाटील तर आहेच आहे. वळसे पाटलांनी पाबळमध्ये भरपूर सारी कामे केलेली आहे. आपलं कॉलेज, त्याच्यानंतर रोडचे वगैरे कामं, पाबळसाठी स्मशानभूमीचं पण थोडंफार त्यांनी योगदान आहे. त्याच्यानंतर भरपूर सारी छोटी छोटी कामं.
यामुळे तुम्हाला वैयक्तिक व्यवसायासाठी काय फायदा झाला?
व्यवसायासाठी म्हणजे तसं म्हटलं तर थोडं कॉलेज असल्यामुळं मला थोडं धंद्याला पण थोडा फायदा झालेला आहे, कारण आजूबाजूच्या गावांमधले विद्यार्थी इथं शिकायला येतात आणि तोच माझ्या थोडं बिझनेसला फायदा पण झालेला आहे. केंदूर, त्याच्यानंतर धामरी, नंतर आपलं कनेसर अशा ठिकाणी विद्यार्थी इथं शिकायला येतात आणि शिकायला आल्यानंतर थोडं पाबळची रेलचेल वाढते. रेलचेल वाढल्यामुळे थोडं बिझनेसला पण फायदा आहे.
यावेळी विधानसभेला मतदान कुणाला?
आता मतदान तर जो साहेबांनी तर भरपूर कामं केलेली होती, त्याच्यामुळे आम्ही साहेबांना मतदान करणारच.
वळसे पाटलांना मतदान करणार. दादा, तुमचं नाव सांगा, गाव.
माझं नाव सुखदेव जयराम जगताप, राहणार पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
विधानसभेची निवडणूक आली आता, तर यावेळी मतदान कुणाला असणार आहे?
हां. आता ह्या वेळेला मतदान सर्वसाधारण म्हणजे वळसे पाटील यांनाच राहणार. कारण हां, वळसे पाटील, कारण की आज त्यांनी पाबळ गावामध्ये शाळेसाठी, हे रोड याच्यासाठी, दवाखाना याच्यासाठी भरपूर असं सहकार्य केलं आणि त्यामुळं आज मतदान हे त्यांनाच होणार.
वळसे पाटलांनाच का? तुमचं नाव सांगा आणि कोणत्या गावचे रहिवासी आणि व्यवसाय सांगा.
गणेश भाऊसाहेब जाधव, पाबळचा रहिवासी आहे मी. माझा व्यवसाय हॉटेल आहे मी.
विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे, कोण आमदार होतील?
आपले वळसे पाटील.
वळसे पाटीलच का?
काम आहेत साहेबांची. आमच्या गावासाठी निधी आहेत त्यांचे खूप सारे, त्यांची कामं आहेत.
काय काम आहेत?
आमच्या इथे जोडोवाडीमध्ये ब्रिजचं काम चालू आहे, त्यांच्यात थोडंफार निधीमधून त्यांचं झालं आहे. आमच्या दादांचं सहकार्य आहे त्यांना.
आता पवार साहेब आणि आपले वळसे पाटील वेगळे झालेत, मग त्याबद्दल काय सांगेल?
त्याबद्दल शेवटी राजकारणी तो त्यांचा वैयक्तिक विषय आला, पण आपण सर्वसामान्यांना जर बघितलं तर कामं ही खूप महत्त्वाची आहेत. कामं करणारा आपल्याला कुठलाही राजकारणी हवा तर तो काम करणारा हवा. मग तो कुठल्या पक्षाचा आहे हा बघण्यापेक्षा काम कोण करतं, आपलं सर्वसामान्य व्यक्तीच्या मदतीला कोण धावतं हे खूप महत्त्वाचं राहतं.
पवार साहेबांच्या आशीर्वादामुळे काम करत होते अशी चर्चा आहे सगळीकडे.
काय म्हटले?
पवार साहेबांचे हात होते त्याच्यामुळे विकास कामं झाली असं लोकांचं म्हणणं आहे.
लोकांचं म्हणणं काही असू शकतं. आता शेवटी आपलं काम कोणी केलं आहे हे महत्त्वाचं आहे. पवार साहेबांनी केलं किंवा वळसे पाटलांनी केलं, ह्याच्याशी जनता शेवटी चार पक्षांची आहे. विरोधक बोलणारच आहेत.
कोण आमदार होतील?
वळसे पाटील.